जो म्हणजे देवीचा जो लोगो आहे तो बऱ्याच दिवसापासून आहे. बऱ्याचशा आमच्या पुजारी मंडळ असतील, भाविक असतील, त्यांची आम्हाला अशी सूचना होत्या की तो तेवढा अट्रॅक्टिव्ह वाटत नाही. तर देवीच्या जे ऐतिहासिक पौराणिक बाबी आहेत त्या लक्षात घेऊन जर अतिशय चांगल्या पद्धतीनं जर लोगो आपल्याला सुचवावा, म्हणजे ज्यामुळे आमच्या वेबसाईट असेल, आमचे जे वेगवेगळे फाईल्स असतील, आमचे जे काही कम्युनिकेशन असतील त्याच्यावर तो वापरला जाईल आणि देवीच्या प्रचार प्रसिद्धीसाठी त्याचा वापर होईल. तर त्यासाठी आम्ही मग साधारणतः एक आयडिया कॉम्पिटिशन केलेली आहे. त्याच्यामध्ये जो सगळ्यात चांगला कोणी आम्हाला रेकमेंड करेल त्यांना 3 लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं दोन ज्याला आपण म्हणूया की प्रावीण्यपरक असलेले असे अजून दोन एक एक लाखाचे दोन बक्षीस ठेवले आहेत. त्याचबरोबर आम्ही त्यांना इतरसुद्धा प्रचार प्रसिद्धीच्या कुठल्या आयडिया असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला रेकमेंड, म्हणजे एक लोगो एक कंपोनंट आहे आणि प्रचार प्रसिद्धी वाढवण्यासाठी इतर काय माध्यम आहेत तर त्याचं सुद्धा आम्ही रेकमेंडेशन आम्हाला करावं. त्याचं आम्हाला आम्ही मला वाटतं 25 तारखेपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. त्यानंतर त्यांचं आम्ही सादरीकरण घेऊ आणि त्यानंतर मग जो पॅनल आम्ही नेमू, पॅनलवर त्यांचं व्हॅल्युएशन करून त्यांना त्याप्रमाणे त्यांचं नंबरिंग करून त्यांना आणि त्यापैकी मग ज्या आकर्षक लोगो आम्हाला मिळेल त्याच्यानुसार आम्ही त्याचं लवकरच अनावरण करून आम्ही सर्व भाविकांना आणि पत्रकार बांधवांना सुद्धा आम्ही कळवू.
सर, मंदिर संस्थान एक असा निर्णय घेते की.